शिफ्ट चालू व्हायच्या वेळेसच तुमचं ते लॉग इन ॲड.
ॲपवर आपले नाव, मोबाईल नंबर आणि आपलं पदनाम हे रजिस्टर होणार आहे, म्हणजे ते ऑनबोर्ड केलं जाणार आहे. कृपया आपण जे उपस्थिती पटावर आज सही केली त्यावर आपले चालू असलेले मोबाईल नंबर द्या आणि ते ASMS ॲपवर ऑनबोर्ड केले जातील. जसं तुम्हाला लॉग इन चालू करायचं आहे तेव्हा हे अपडेटेड तुमचं नाव आणि पदनाम हे त्यात येईल. यात कुठलीही चूक होणार नाही याची कृपया दक्षता घ्यावी. आणि आपली जशी आचारसंहिता लागेल त्याच्या सेम डेला किंवा त्याच्या आधी ट्रायल बेसवर आपण आपलं लॉग इन करून बघा. आम्ही ते ऑनबोर्ड करायची सूचना देतो आमच्या IT टीमला आणि ते ऑनबोर्ड करून आपल्याला कळवतील. आणि कुठल्याही इलेक्शन ब्रँचमधून फोन आला तर फोन रिसीव्ह करत चला आणि ही काळजी आपण सतत इलेक्शन पिरियडमध्ये घेत राहा.